नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चिखली बुलढाणा या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीचा दर आहे सात हजार तीनशे अकरा रुपये क्विंटल. नागपूर या ठिकाणी जाते लाल तूर, जास्ती दर सात हजार तीनशे दोन रुपये क्विंटल. वाशिम या ठिकाणी जाते लाल तूर, अवकाळी नऊशे क्विंटल, जास्ती दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. अमळनेर या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीत दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल. पाचोरा जळगाव या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीत दर सहा हजार सातशे एकाहत्तर रुपये क्विंटल. जिंतूर या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीत दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. मूर्तिजापूर या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीत दर सात हजार तीनशे पासष्ट रुपये क्विंटल. मलकापूर या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीत दर सात हजार तीनशे पस्तीस रुपये क्विंटल. वणी या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीत दर सहा हजार आठशे पंच्याण्णव रुपये क्विंटल.